संबोधित करण्याकरता आलेले, ज्यांनी भारताच्या संसदेमध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वात तीनशे सत्तर कलम रद्द करण्याचा त्या ठिकाणी नियम ठेवला, ते आदरणीय अमितभाई शहाजी, आपल्या विभागातले ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते प्रफुल्ल पटेलजी, उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री डॉक्टर दिनेश शर्माजी, आपले लोकप्रिय उमेदवार ज्यांचा जन्मदिवस आहे ते सुनील मेंढेजी, परिणय फुकेजी, नरेंद्र भोंडेकरजी, राजूभाऊ कारेमोरेजी, मनोहरजी चंद्रिकापुरे, विजयभाऊ रहांगडाले, विनोदजी अग्रवाल, गोपालदासजी अग्रवाल, दीपकजी सावंत, राजकुमारजी बडोले, प्रकाशजी बाळबुधे, पंकजजी रहांगडाले, शिशुपालजी पटले, नानाभाऊ पंचबुधे, रेखाताई भाजीपाले, बाळाभाऊ काशीवार, केशवभाऊ मानकर, हेमकृष्णजी कापगते, राजेंद्रजी जैन, विश्वासजी पाठक, ब्रह्मानंदजी करंजेकर या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने नमन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक असं संविधान दिलं ज्या संविधानाने समतेचं राज्य आणलं, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिला, संधीची समानता आणली आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणून चहा विकणारा पोरगा आज देशाचा प्रधानमंत्री झाला. त्या महामानवाला आपण अभिवादन करूया. बंधू भगिनींनो, ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही, नगरपालिकेची नाही, जिल्हा परिषदेची नाही, विधानसभेची नाही, ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. देशाचा नेता निवडण्याकरता ही निवडणूक आहे. देशामध्ये कोण प्रधानमंत्री असेल त्याकरता ही निवडणूक आहे. या ठिकाणी सुनील मेंढेजींना ज्यावेळी आपण मत देतो, कमळाचं बटन ज्यावेळी आपण दाबतो, केवळ सुनील मेंढेंना मत मिळत नाही, ते मत थेट मोदीजींना त्या ठिकाणी मिळतं. आणि दुसऱ्या कोणाला मत दिलं तर मत कोणाला मिळतं? राहुल गांधींना मत मिळतं. बंधू भगिनींनो, या देशामध्ये आता दोन खेमे तयार झाले आहेत. एकीकडे विकास पुरुष जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते माननीय मोदीजी आहेत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीएचे घटक पक्ष आहेत, आपली mahayuti आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, रिपाई आहे, आता मनसे देखील आलेली आहे. एक मोठी mahayuti आपली त्या ठिकाणी आहे. बंधू भगिनींनो, आमच्या महायुतीचं इंजिन हे माननीय Narednra Modi आहेत आणि आमचे सगळ्या बोग्या त्याला लागलेल्या आहेत. आणि ही अशी ट्रेन आहे जी विकासाची ट्रेन आहे, ज्या ट्रेनमध्ये बसण्याकरता प्रत्येकाला जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, ओबीसी, अल्पसंख्याक प्रत्येकाला बसवून मोदीजींच्या नेतृत्वात ही विकासाची ट्रेन पुढे जाते. पण राहुल गांधीची ट्रेन कशी आहे? त्या ठिकाणी केवळ इंजिनच आहे, त्या ठिकाणी डब्बे नाहीच आहे. आता मला सांगा, इंजिनमध्ये कोणाला बसण्याची संधी असते का? इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हर बसतो. बरं, तिथे इंजिनही एक नाही. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे. बरं, यांचे सगळे इंजिन विरुद्ध विरुद्ध दिशेला चाललेले आहेत. कोणी इंजिन दिल्लीकडे ओढतं तर कोणी बारामतीकडे ओढतं, कोणी मुंबईकडे ओढतं तर कोणी कलकत्त्याकडे ओढतं. यांचं इंजिन जागेवरनं हलतही नाही, डुलतही नाही, बोलतही नाही, चालतही नाही. अशी ठप्प गाडी घेऊन राहुल गांधी या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजींच्या विकासाच्या गाडीमध्ये बसून आपल्याला पुढे जायचं आहे, त्याकरता खऱ्या अर्थानं ही निवडणूक आहे. मी आज आपला फार वेळ घेणार नाहीये, आपल्याला सगळ्यांना अमित भाईंना ऐकायचं आहे. पण काल राहुल गांधीजी या ठिकाणी आले होते. एकतर राहुल गांधीजी काय बोलतात हे आम्हाला समजत नाही. कधी ते म्हणतात <coughs> कधी ते म्हणतात इकडनं आलू टाकला तर तिकडनं सोनं निघते. कधी ते विचारतात पांडवांनी जीएसटी लावला होता का? आता अशा प्रश्नांची काय उत्तरं द्यायची? आणि काल इथे येऊन राहुल गांधी ओबीसींच्या संदर्भात बोलले. मी राहुल गांधींना आव्हान देतो, अरे तुम्ही इतके साठ वर्ष या ठिकाणी राज्य केलं, तुमच्या साठ वर्षांमध्ये तुम्ही ओबीसी करता काय केलं हे सांगा. आणि दहा वर्षामध्ये मोदीजींनी या ठिकाणी ओबीसी करता काय केलं आम्ही सांगतो, होऊन जाऊ द्या या ठिकाणी शर्यत. अरे तुमच्यापेक्षा दहा पट जास्त गोष्टी आम्ही केल्या, म्हणून आज या देशातला ओबीसी समाज आमच्या पाठीशी आहे.
माननीय मोदीजींचं मंत्रिमंडळ देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासात सर्वाधिक ओबीसी मंत्री असलेलं मंत्रिमंडळ आहे. या Maharashtra मध्ये इतके वर्ष तुमचं राज्य होतं, तुम्ही ओबीसी मंत्रालय बनवलं नाही. ज्यावेळेस आमचं राज्य आलं, मी मुख्यमंत्री झालो, त्यावेळेस ओबीसी मंत्रालय बनवलं. या Maharashtra मध्ये आजपर्यंत ओबीसी हिताचे तीस निर्णय झाले. या तीस निर्णयापैकी अठ्ठावीस निर्णय हे माझ्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी झाले आणि Eknath शिंदेजींच्या कार्यकाळामध्ये झाले. बंधू भगिनींनो, ओबीसी करता हॉस्टेल असेल, ओबीसी करता शिष्यवृत्ती असेल, आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये जागा मिळाली नाही तर स्वयंसारखी योजना त्या ठिकाणी असेल, त्यांच्या आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी स्कॉलरशिप असेल, आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पीएच डी करण्याकरता, एम फिल करण्याकरता शिष्यवृत्ती असेल, आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांकरता महाज्योती सारखा एक महामंडळ असेल, आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांना कर्ज मिळावं म्हणून त्या ठिकाणी व्यवस्था असेल. ही प्रत्येक गोष्ट महायुतीच्या सरकारने केली. इतके वर्षात तुम्ही कधी ओबीसी कडे बघितलं देखील नाही. बंधू भगिनींनो, हे लोक संविधानाच्या गोष्टी करतात, पण या संविधानामध्ये पहिल्यांदा ओबीसी आयोगाला संवैधानिक दर्जा देण्याचं काम हे देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी केलं. नाहीतर संविधानामध्ये ओबीसीला जागा कुठे होती? जागा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली होती, पण कायदा तयार करायचा होता. साठ वर्ष तो कायदा काँग्रेसने तयार केला नाही, तो मोदीजींनी या ठिकाणी तयार केला. आणि म्हणून बंधू भगिनींनो, हे कोणाचेच नाही आहे. आज आपण पाहू शकतो, दीन दलित गोरगरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे मोदीजींच्या नेतृत्वात चाललेलं आहे. मी या ठिकाणी जास्त वेळ याकरता घेणार नाही की अमित भाईंना आपल्याला ऐकायचं आहे, पण तुम्हाला एवढीच विनंती करतो, आज या ठिकाणी आपल्याला सुनील मेंढेंसारखा एक अतिशय सामान्य घरचा आपला कार्यकर्ता खासदार म्हणून तुम्ही निवडून दिला. पाच वर्ष त्यांनी आपल्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता मेहनत केली. पुन्हा एकदा सुनील मेंढे तुमच्या समोर आलेले आहेत. बंधू भगिनींनो, आज तर त्यांचा जन्मदिवस आहे. त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने तुम्ही त्यांना एक वाढदिवसाची भेट तर देणारच आहात, पण त्यासोबत मी तुम्हाला विनंती करतो, माननीय मोदीजींनी सांगितलंय, पिछले दस साल ये केवल ट्रेलर था, अगले पांच साल पिक्चर अभी बाकी है. अगले पांच सालों में जिस प्रकार से देश बदलने वाला है, मला असं वाटतं त्या प्रक्रियेमध्ये आपले सुनील मेंढे हे मोदीजींच्या टीममध्ये या ठिकाणी खासदार म्हणून आपल्याला पाठवायचे आहेत. आज राज्यातल्या सरकारने ज्या प्रकारचं काम केलंय, प्रफुल्लभाईंनी आपल्यासमोर मांडलंय, मी ते पुन्हा मांडणार नाही, पण एवढंच सांगतो, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, आम्ही सगळे तुमच्याकरता कटिबद्ध आहोत, चोवीस तास तुमच्या सोबत आहोत. आणि म्हणून सुनील मेंढेंच्या कमळाचं बटन दाबा, कमळाचं बटन दाबलं वोट मोदीजींना मिळेल आणि शॉक काँग्रेस पार्टीला मिळेल. त्यांना शॉक द्या, यांना वोट द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
मैं इस भारत देश के यशस्वी.